कवितांचं भारतातलं पहिलं गाव जकातवाडी निर्माण करण्याची संकल्पना ही काव्य संमेलनातूनच झाली आणि या संमेलनासाठी कविवर्य माने सर होते, त्याच्यानंतर माझ्या मते अरुणा ढेरे होते आणि गप्पा मारता मारता हा विषय पुढे गेला आणि विषय उचलून धरायला पार्टे सर, मी, माझ्याबरोबरचे RD.
नको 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 नको. ओ.
Patil sir आहेत, वसंत शिंदे आहेत, क्रांती पाटील आहेत, त्याच्यानंतर अलेकरी मॅडम आहेत आणि त्याच पद्धतीनं प्रत्येक तालुक्यातले अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते.
हां, ठीक आहे, लाईट ठीक आहे, नाहीतर लाईटने उलट ते मागचं प्लेन.
तसं पाहिलं तर आज मितीला हा पायलट प्रोजेक्ट म्हणून आपण प्रेझेंट करतोय. पायलट प्रोजेक्टमध्ये सातारा जिल्ह्यातले 11 तालुके आपण एकत्र केलेले आहेत. 11 तालुक्यांच्या 11 कार्यकारिण्या आणि 11 मंडळं आपण स्थापन केलीत. 11 ठिकाणी प्रत्येक ठिकाणी काव्य संमेलन आयोजित केले. ह्या संकल्पनेमध्ये मूळतः पुस्तकातले बंद कविता ज्या आहेत ह्या मूळतः मोठ्या स्वरूपात या भिंतीवर रंगवणे किंवा छोट्या छोट्या आकारातल्या त्या भिंतीवर काढणे आणि त्या कायम लोकांच्या दृष्टिक्षेपात राहावा हा मूळचा एक हेतू आहे. म्हणजे पुस्तकं जशी बंद कपाटात राहतात तशी ही कविता बंद कपाटात न राहता उघड्यावर राहावी. त्यालाच एक साथ मिळाली. नुसती कविता शब्द नको आहे तर चित्र आणि कविता ही एकमेकांना कोरिलेटेड करून आपण ती पुढे नेण्याचा प्रयत्न केला. याला सुरुवातीला आम्हाला म्हणजे छोटासाच प्रतिसाद मिळाला, परंतु पार्टे सर आणि माझ्या दोघांच्या संकल्पनेतनं मामाचं गाव, दरवर्षी मुलं मे महिन्यात आपल्या मामाकडे जातात आणि मजा करतात. मग एक वर्ष आम्ही काय केलं, सातारमधली सगळी मुलं बोलवली आणि जकातवाडीमध्ये सुरुवातीला मोठमोठ्या भिंती रंगवल्या, जवळजवळ 50 कविता मोठ्या अशा केल्या आणि ते पहिलं आमचं यश की ज्यामध्ये आम्हाला कळालं की कविता ह्या बंद पुस्तकात न राहता मोठ्या स्वरूपात राहू शकतात. आणि त्याचाच थोडं थोडं असं संशोधन म्हणायला हरकत नाही, रिसर्च टाईप आम्ही आज मी त्याला इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. या ह्याच्यात प्रत्येक तालुक्यात ज्यावेळेला कवितांचे गाव ही कार्यकारिणी करत असताना त्यामध्ये एक छोटंसं गावसुद्धा आम्हाला कवितांचं पहिलं गाव करण्याची संधी मिळाली, ते म्हणजे जावली तालुक्यातलं चोरांबे. आणि तुम्हाला मला एक अभिमानानं सांगायची गोष्ट अशी आहे की चोरांबे गावानं आज मी त्याला महाराष्ट्र शासनाचं आदर्श ग्राम पुरस्कार हा सुद्धा ह्या वर्षी मिळवलेला आहे. म्हणजे चोरांब्याचं कौतुक म्हणण्यापेक्षा त्यांच्यापाशी जाणे, कविता प्रेझेंट करणे, कवितांचं गाव करणे, लोकांनी आम्हाला इतक्या उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला की अशाच पद्धतीनं या कवितांच्या गावाच्या माध्यमातून अनेक गावं निर्मल पण होतील आणि काव्यमय पण होतील. अशा पद्धतीने एक छोटासा प्रयत्न आमचा चालू आहे आणि या प्रयत्नाला बऱ्यापैकी यश येत चाललंय. आमचा आवाका हा नुसता सातारा जिल्हा नाही आहे, तर महाराष्ट्रातले जेवढे 34 जिल्हे आहेत ते सगळेच्या सगळे जिल्हे काबीज करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला आज मितीला मात्र आम्ही जवळजवळ 17 जिल्ह्यांशी आत्ता अप्रोच झालेलो आहोत. 17 जिल्हे आमच्याशी कायम हिरिरीनं काम करण्याला निश्चित त्याला मान्यता त्यांनी दिलेली आहे, तत्वतः मान्यता दिलेली आहे. आज मी त्याला तुम्हाला जर इथली संख्या कमी वाटत असेल, ही कमी नाही आहे. आम्ही टप्प्याटप्प्यानं बोलवतोय, कारण वन ॲट ए टाईम इथं बसणं याचा थोडासा लक्षात घेऊन आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे. ह्या कवितांचं गाव म्हणजे थोडंसं खेडेगावामध्ये ठेवण्यामागचा उद्देश की खेडेगावामध्ये ज्या काही संस्कृती असते, जात्यावरच्या ओव्या असतात, बैलागाडी मारताना म्हणताना किंवा पेरणी करताना जी काही गीतं म्हटली जातात त्याचा पुनरुच्चार व्हावा आणि ती आपल्या सर्वांपर्यंत जावी, हा यामागचा उद्देश आहे. नुसत्या कविताच नाही आहे, त्याच्याबरोबर त्याचं चित्रही जावं, कारण चित्र आणि कविता हे सगळं निर्माण होत असताना फोर्थ अँगल, आपण 2D picture बघतो, 3D बघतो, पण फोर्थ अँगल त्याला टेट्रा अँगल असं म्हटलं जातो. ह्या टेट्रा अँगल म्हणजे न देखे रवी ओ देखे कवी. कवी हा चौथ्या स्टेजला जाऊन जे व्हिजन नाहीये पुढं ते व्हिजन ते त्या ठिकाणी मांडत असतो. चित्रकार सुद्धा तसंच करत असतो, कारण दोन्ही काम करताना मी चित्रकार पण काम करतो आणि कवीचंही काम करतो. आणि ही सुचलेली आयडिया बऱ्यापैकी पुढं जाते, याला मान्यताही मिळत चाललेली आहे. याच पद्धतीनं जसं जकातवाडी होतंय तसं माध्यमातून माझ्या यवतमाळ आपलं चालू आहे, म्हणजे जिल्ह्यामध्येही दुसरे आपलं काम चालू आहे. किंबहुना हळूहळू आपलं काम हे जागतिक स्तरावर कसं नेता येईल, वर्ल्ड वाईड कसं नेता येईल यासाठी सुद्धा आपला प्रयत्न असेल. अशा पद्धतीनं एक कवितांचं गाव या माध्यमातून ज्या कवींना प्लॅटफॉर्म्स मिळत नाही आहेत त्यांच्याकडं शक्ती एवढी प्रचंड आहे, पोटेन्शियल एवढं प्रचंड आहे की प्रत्येकाच्या नाही म्हणलं तरी 100 ते 150 कविता आहेत आज मी त्याला. त्या कवितांना एक प्लॅटफॉर्म मिळावा याच्यासाठी हा आपण जकातवाडीचा हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आज मीटिंगला जे मार्केटिंग चाललंय, तुम्ही 250 रुपये द्या, तुम्ही 500 रुपये द्या, 1000 रुपये द्या आणि मग आम्ही कवी संमेलन करतो.
जकातवाडीचं मात्र एक कौशल्य आहे, एक निश्चित अभिमानास्पद गोष्ट आहे. आम्ही कोणत्याही कवीकडून कोणतंही मूल्य घेत नाही. आम्ही त्यांच्या पदरामध्ये त्यांचे जे काही साकारलेली गोष्ट आहे त्याला चांगला रिस्पॉन्स मिळावा, त्याच्या कलेला, त्याच्या कवितेला चांगला वाव मिळावा यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. कारण हे सगळे ग्रामीण भागातले कवी आहेत, यांना प्लॅटफॉर्म निर्माण करून देणं हे आमचं आद्य कर्तव्य समजतो. आणि त्या पद्धतीनं भविष्यामध्ये सुद्धा ह्या कवितांचं गाव हे एवढ्यावरच थांबणार नाही. जे ग्रामीण भागातल्या कवितांचे पुस्तकं होऊ शकत नाही आहेत, मग प्रत्येकाच्या 2 कविता, 3 कविता किंवा 1 कविता, जसं जमेल तसं मॅक्झिमम कविता आम्ही एकत्र करून त्या कविता हार्ड म्हणजे हार्ड स्वरूपात, प्रिंटेड स्वरूपात आपण या मार्केटमध्ये देतो. तसंच यापूर्वी आपण त्यांना ईबुक स्वरूपात, मागच्या वेळेला ईबुक स्वरूपात आपण त्यांना पुस्तक दिलेलं आहे. आजही आपल्याकडे ईबुक तयार आहे. म्हणजे नुसतं कवितांचं गाव अगदी छोट्या ह्याच्यातच राहिलं असं नाही, तर कालाप्रमाणे तो मीडियासुद्धा बदलत चाललेला आहे. आणि मीडिया बदलत असताना मूळचं स्वरूप बदलायचं नाही आहे हे मात्र निश्चित. मूळ आपलं आपण बदलायचं नाही ह्याला ठाम राहून मीडियाबरोबर आम्ही चाललेलो आहे. आणि अशा पद्धतीनं कवितांचं गाव हे सातारा जिल्हा मर्यादित न राहता किंवा महाराष्ट्र मर्यादित न राहता ते जागतिक स्तरावर भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जावं यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहील. आणि या प्रयत्नामध्ये तुम्ही सुद्धा सगळेजण सहभागी आहेत हा माझ्यासाठी खूप अभिमान आहे. अशा पद्धतीनं एक हा जकातवाडी कवितांचं गाव हे साकारत होत आहे. या साकारण्यामध्ये आपला सगळ्यांचा सहभाग, आपले सगळ्यांचे विचार, मी अर्थ हा शब्द थोडासा बाजूला ठेवून बोलतोय, विचार हा शब्द बोलतोय, कारण आपलं जे काही चालेल ते विचारावर चाललेलं आहे. काल जर इथं परिस्थिती बघितली असती तर तुम्ही म्हणला नसता की ते एवढं सगळं होऊ शकते. रांगोळी बघितली, रांगोळीचा आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे. या मोराच्या पिसारामध्ये आपण सगळे नवरस त्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. म्हणजे जावलीच्या ज्या रांगोळीकार आहेत त्यांनी अत्यंत हिरिरीनं रांगोळी काढली. नेरकर सर, ही रांगोळी बघा आणि मला समजून सांगा. आता मीही चित्रकार आहे, त्याही त्यांना माहिती नाही आहे. मी त्यांना ते समजून सांगितल्यानंतर सर बरंचसं ज्ञान दिसतं तुम्हाला. सर ठीक आहे मॅडम, मर्यादितच आहे. आणि त्यांनाही ते आवडलं. त्यांनी प्रत्येकजण आज या व्यासपीठावर आहेत, त्या व्यासपीठावर समोरील जे आहे ते त्यांनी त्यामध्ये अधोरेखित केलेलं आहे. म्हणजे त्यांचा प्रत्येक पिसारा हा रंगामध्ये त्यांनी भरलेला आहे आणि त्या पिसारामध्ये आपण सगळेजण व्हिज्युअलाइज केलेलं आहे. म्हणजे छोट्या छोट्याशा कल्पनासुद्धा ह्या ठिकाणी साकारायला मिळतात. हेच कवितांच्या गावाचं वैशिष्ट्य आहे. ह्या कवितांच्या गावामध्ये जेवढं बोलू तेवढं थोडंच आहे. व्हिजनमध्ये आपण नवीनच एक या कवितांच्या गावाचं एक वर्ल्डवाईड व्हावी म्हणून आपण त्याची वेबसाईट तयार करतोय आणि ती वेबसाईट लवकरच प्रसिद्ध होईल. म्हणजे नुसतं तेवढ्यावर थांबत नाहीये, तर जागतिक लेवलवर आपलं कवितांचं गाव जावं ह्यासाठी एक मोठा आपला प्रयत्न आहे. यामध्ये माझ्या मते निश्चित तुमचे विचार आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असेल आणि आपण यामध्ये एक उंच भरारी मारू शकतो आणि ह्या भरारीला बळ देण्यासाठी तुम्ही सर्वजण आहात, एवढंच या ठिकाणी मी समर्थपणे सांगतो आणि मी माझे छोटंसं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.